आणि नाटकही करत होतो, हेही करत होतो.
बहुत बढिया. आणि मग ही अपॉर्च्युनिटी काही झाली RJ बनण्याची?
याचा एक फार गोड किस्सा आहे.
हां.
उदय दंताळेंचा पहिला स्टुडिओ मराठवाड्यात, डायना साऊंड, आणि radio मिरची तेव्हा 2007 मध्ये आपल्या इथे येणार होतं.
हां. डायना साऊंड.
गिरीश कुलकर्णी जे प्रख्यात चित्रपट अभिनेते आणि दिग्दर्शक आहेत, ते आमचे तेव्हाचे रिजनल प्रोग्रामिंग हेड होते.
गुड.
सो सगळ्यांच्या मुलाखती वगैरे झाल्या. मी काही गेलेलो नव्हतो तेव्हा, मी देवगिरी महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून शिकवत होतो. तर मग मधल्या काळात लंचमध्ये उदय काकांनी किशोर कुमारांचा आम्ही एक कार्यक्रम केला होता, त्याची सीडी लावली की आम्ही असे कार्यक्रम करतो बघा तुम्ही म्हणून गिरीश कुलकर्णीला. तर गिरीश कुलकर्णी म्हणाले, हा जो मुलगा आहे ना याला बोलावून घ्या, मला याला संधी देऊन बघायची आहे.
वा.
मी म्हटलं की अरे माझे लेक्चर्सच संध्याकाळी 7 पर्यंत चालणार आहेत, प्रॅक्टिसेस आहेत, तर मी कसं येऊ?
हो.
तर गिरीश कुलकर्णी त्याला म्हणाले मी 7 पर्यंत वाट बघतो.
बापरे,
ते थांबले 7, 7:30 पर्यंत. मी काहीतरी 8, 8:15 वगैरे पोहोचलो. त्यांनी माझी मुलाखत घेतली आणि त्यांनी सांगितलं you R selected.
क्या बात है.
आणि radio मध्ये आलो.
वा वा.
मग त्याच्यातल्या मला 2-3 गोष्टी आठवतात की
मग याला म्हणजे आता जसं नाट्यशास्त्राचं का होईना पण थोडा अभ्यास आहे, तसं या anchoring च्या याला तुमच्या काही कुठे असं कुठे
हो, मी प्रशिक्षण वगैरे नाही घेतलं.
प्रशिक्षण आहेत सध्या कुठे असतात?
असे तर वर्ग तर खूप आहेत, व्याख्याता होण्याचे वर्ग, उत्तम कसे बोलावे, 15 दिवसांमध्ये फार फार बोला, सो ते तसले काही क्लासेस नव्हते.
इंग्लिश. हा. हा.
माझे आजोबा म्हणजे आईचे वडील हे कीर्तनकार, माझे मामा जे आहेत ते भालजी पेंढारकरांसोबत चित्रपटांमध्ये वगैरे काम करायचे, ते नाट्यकला म्हणतात.
अच्छा.
माझे वडील हे उत्कृष्ट व्याख्याते आहेत आणि प्रवचन करतात.
क्या बात है.
सो ते अनुवंशिकतेने कदाचित आलेलं आहे ते.
आलं आलं 100% आलं. हा.
आणि नाटक मुळामध्ये होतच.
हो.
मला घारे सरांचं एक वाक्य फार आवडलं होतं. घारे सर असं म्हणाले होते की रंगमंचावरचं नाटक तर करतोच तू, पण तुला डोळे बंद केल्यावरचं नाटक उभं करता येऊ शकतं का?
हा. क्या बात.
आणि मी म्हटलं radio म्हणजे ते की तुमच्या डोळ्यासमोर चित्र उभं करणं म्हणजे radio आहे.
Correct. करेक्ट.
Radio या क्षणाची गोष्ट नाहीये.
करेक्ट.
मी बोलता बोलता तुमच्या डोळ्यासमोर एक चित्र उभं करू शकतोय का? मी ती घटना तुमच्या डोळ्यासमोर उभी करू शकतोय का? तर मी चांगला radio चा निवेदक आहे, नाहीतर मी नाहीये.
Correct. क्या बात है.
तुम्ही म्हटले हे चॅलेंज आपण ऍक्सेप्ट करूयात आणि झालं.
गुड. तर मग आता पहिल्यांदा तुम्ही ज्यावेळेस ते केलं असेल, हा हा हा, ते सगळं अनुभव कसा होता म्हणजे काय?
हेडफोन्स कानात घातले. हो, तो खूप तसा तो दडपणाचा भाग होता.
मग त्याला काही लाईव्हच असतं ना ते सगळं, ट्रायल काही असं रेकॉर्डिंग काही नसतं?
नाही, त्याचं आम्हाला ट्रेनिंग वगैरे झालं, सगळं झालं, पण ट्रेनिंगचा सेटअप कम्प्लीट वेगळा असतो, तो तुम्हालाही माहिती आहे.
हां हां. करेक्ट करेक्ट.
म्हणजे एखाद्या वैमानिकाला जरी वैमानिक करायचं असेल तर हवेत सोडायच्या आधी एक डुप्लिकेट कॉकपीट बनवलेलं असतं आणि तिथे तुम्हाला समोर फक्त रनवेचं चित्र दिसतं.
<laughs> हो हो. केले असते. हा. हा, चित्र दिसतं. हा.
ते तसं सगळं होतं. पहिल्या दिवशी मात्र जेव्हा लाईव्ह जायचं होतं तर तो पोटात बुडबुडे, डोळ्यासमोर रंगीत साबुदाणा वगैरे अशा सगळ्या गोष्टींनी भरलेलं असतं.
हम्म.
फक्त मी माझ्या बॉसला एक वाक्य म्हणालो होतो की तुम्हाला शो कुठलाही करायला सांग, मी करेल, पण माझी इच्छा अशी आहे की या शहरातला पहिला radio खाजगी वाहिनीवरचा आवाज हा माझा जायला पाहिजे.
हा. हम्म.
तो म्हटला की अरे पण पहिला शो आपण दुसऱ्याला दिलेला आहे, मग तुझा आवाज कसा जाणार?
क्या बात है. हम्म. हम्म.
पण तुम्ही जर मनापासून एखाद्या गोष्टीवर प्रेम करत असला ना की ते होतं.
मिळतं. हा.
टेस्ट सिग्नल सुरू झाले आणि तो आवाज माझा होता की हे या या वाहिनीचे टेस्ट सिग्नल आहे आणि तुम्ही मला ऐकता.
हा. वा.
मी म्हटलं नाही का, मी मनापासून.